होय होय, तो पण आलाय. हो वाव. मस्तपैकी रात्रीचं जेवण झालेलं आहे आणि मस्तपैकी ढगाशी ढगाशी बसलोय, ढगाशी चुलीजवळ बसलोय. मस्त थंडी लागते, पाऊस पडतोय. हा जरा शेकोटी घेतोय. हा सकाळपासून दिवस कसा गेला समजलंच नाही. आल्यापासून झोपलोय पण नाही. डोळे पूर्ण लाल झालेत. आल्यापासून नुसता फिरतोय फिरतोय, काय नाही काय करतोच आहे आम्ही व्हिडिओ वगैरे. तर आता मस्तपैकी ढगाशी बसलोय. आणि गणपतीचा पहिला दिवस कसा गेला समजलं पण नाही. आणि आमच्याकडे मगाशी आरतीसुद्धा झाली. तर आरतीला प्रत्येकाकडे वेगवेगळा प्रसाद असतो. तर आमच्याकडे ना इंटरेस्टिंग असा प्रसाद आहे, त्या ते बघून तुम्हाला लहानपणीची आठवण येईल, कारण लहानपणी आपण ते खूप खायचो. तर आज आमच्याकडे होता हा प्रसाद, बघू शकता. हा प्रसाद बघून तुम्हाला आठवेल, बिस्किट बघून याच्यावर क्रीम आहे. तर असं आम्ही लहानपणी खायचो. मस्त. तुम्ही जर खाल्ला असेल तर कमेंटमध्ये सांगा.
हा
ये ये ये.
आणि खा खात काय?
खातं त्यांना सगळं भात भाकरी, अगदी अर्धी भाकरीला पाणी लावून तांबाटा बिंबाटा सोडलंच तर घरात मरल, तांबाट्याची पैडीवर मरल आणि
हा
मस्त दिसतंय रे.
अरे तो पण टोमॅटो घेऊन यायला पाहिजे त्याला. ते
तुम्ही घ्यायला बघतोय रे. हा
कुठं आहेस?
हा पलतो.
होय कुठे घरी जा.
अरे त्याला साडी नेसायची.
आता नेस नेसला आणि आता सोडून काय करेल?
पाण्याने आला. पाण्याला
आहे रे. आम- आम- आमच्या छोटूला घेऊन जायला पाहिजे रे.
रिक्षावाले आहे ना, तिच्या अंगावर चढणार, वर जखमी चढणार, पोटावर
हा. अरे बापरे, भारी रे.
बघ.
भारी ना.
हा रे.
ते काय करतोय काय?
गवतड आहे ना राधेश्याम, राधेश्याम तर अगदी रुपा दहा रुपयाचे चणे म्हण, टमाटा म्हण, बल्या म्हण.
हा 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 हा. नाही, खरंच खरंच आहे.
हात लावणार. हा बघ, हा बघ, हा बघ. काय नाही करी.
नको मारायला कानाखाली वगैरे.
म्हणजे त्याला पांढरा दिसतोय, माझ्या शेतातलं दिसतोय.
नाही. अंजू.
सोडला ना त्यानं, ते सोडला.
बघ बरोबर तेवढं कसं समजतं रे
हा असं आहे.
मा
की बरोबर रे, आपण तेवढंच करायचं आहे.
पण ते असं असं काय करतोय?
काय काय हे पिल्ली.
ही गौऱ्या नाही.
दुल्हन
काका बघ आले ये.
नवीन नवरी आहे, नवीन नवरी.
तू तू हात दाखव त्याला.
अरे लय भारी रे, टाइमपास आहे रे लहानपणाचा.
होय, पण ते असं असं काय करतोय?
कसं करतात?
तर शुभ सकाळ मंडळी, दुसरा दिवस आहे गणपतीचा आणि आमचं मा-, आमचं घर आहे मागे आणि मस्तपैकी ऊन आलंय. मागा सकाळपासून पाऊस पडत होता, तर आता ऊन आलंय, बघू शकता वरती सूर्यदेव तापलाय सकाळच. आणि आज एक स्पेशल व्हिडिओ होणार आहे, चहा पाण्याचा कार्यक्रम. तर माझा आमचा मित्र आहे, वर वरतीचं घर आहे त्याचं, त्याच्या भावाची, अ, मुलगी पाहण्याचा कार्यक्रम आहे. तर तिकडे आम्ही चाललोय, तर मजा येणार आहे. अ, दुसऱ्या गावी चाललोय, चिपळूणला चाललोय. तर बघूया कसा काय हा व्हिडिओ होतोय. तर आता गाडीने चाललोय, गाडी तर आले, श्वेताची तयारी बाकी आहे. आणि हा टिळा कसा वाटतोय नक्की सांगा. तर चला आता जाऊया आपण. पप्पा इकडे नाश्ता करतायत.
काय नाश्ता करायला?
मम्मी.
येते.
तर चला मुलगी पाहण्याच्या कार्यक्रमाला. कोणाच्या भावाचा आहे?
मुलगी पसंती, आम्ही पसंती दिली तरच.
हा, मस्त दिसतंय रे इकडे.
अजून दुसरी बस येणार आहे.
एक मोठी गाडी पुढे गेले, आपण आता मागून छोट्या गाडीने जाणार आहोत. आपल्याला कुठे गुहागरला जायचं आहे ना?
हा, गोवा दाखव कुठगिरी.
कुडगिरी. या.
गाडी येते, गाडी येते. हा हा पोरांचा अड्डा इथला. तर नाही भेटली तर इथं भेटली.
अजून पोचलेत नाही, नाही तर म्हणाल पोचलेत म्हणून.
बायकोला सांगितलं ना, तरी भेटू.
हे आम्ही दुसऱ्यांच्या घरी आलोय.
हा पोरांचा अड्डा आहे म्हटलं.
तुला ना आता काकी बिकी दिसायची. झाला चूल कोंबडा गेला शेतान तुला चूल कोंबडा.
काय होते, बरे आहेस ना? बरे आहेस म्हटलं.
ते मला माहिती आहे तू व्हिडिओ करतोयस तो.
हम्म
होय.
हे काय बनवते? दुर्वांची माळा. ओ काकी, तो घोंगडीत कोण आहे तिकडं?
हा?
झोपलेलं कोण आहे?
पप्पाला घेऊन जा.
म्याव म्याव. य य य ई ई हा पोपट सुद्धा आहे.
हम्म.
हम्म
पण्या बोल, पण्या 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 बोल, पण्या पण्या बोल, पण्या बोल, पण्या
हम्म. <laughs> बघतोय ते. हे बोलला,
पण्या पण्या
बोल पाण्या.
पण्या बोल, पण्या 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 पण्या
पाण्या बोल, पाण्या पाण्या बोल, पाण्या.
पण्या पण्या पण्या.
सीता सीता सीता
सीता बोल, सीता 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 सीता.
जेसिका ये.
जेसिका. पोपट पोपट दाखवतो.
तो पोपट.
पोपट.
छोटी मुलगी आली बघ.
Jessica Jessica Jessica.
नाच नाच.
आज तू पोपट बघितलास तू? पोपट बघितला? पोपट बघितला?
हा. <laughs>
या टाक्यावर ना मग हलत नाही.
अरे काढून ठेवलेली घेतल्या गेलत्या त्या पायात करायला लागल्या. माझ्या होती पण आता नाही.
इकडे बघू शकता बांगड्या भरतायत.
पहिले वाटतं किती
हे हे गवत नसून पूर्ण दुर्वा आहे. हा दुर्वा काढतोय बघा इकडे गणपतीसाठी. आणि तुळस बघू शकता किती मोठे आहे.
चला जाऊया.
तर आपली गाडी आलेली आहे बघा, मस्त गाडी आहे. गाडीमध्ये बसून जायचं आपल्याला. चला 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 चला.
हा बाप्पा निघतो आता, निघतोय पाच मिनिटात आली गाडी.
ए चले, धाव धाव.
रुमाल टाक.
नशीब आज हे नाही, मस्त एक ऊन पडलंय, पाऊस नाही. हम्म हिला झाड दिसतायत.
तुळस एवढी आहे उंच.
चला सर्वजण गाडीत बसले. ये
त्याच्या गणपती बाप्पा
चला मोरया.
मोरया बसले काय व्यवस्थित सगळे?
तिथून पुढून मागे करायला.
लालू तुझ्या पुढ्यात बघ कसा हलतोय तो बघ,
बोलतोय बघ, बाय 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 बघ.
त्याला घ्यायला हवं.
दे दे.
हलतोय तो बघ कसा हलतोय.
काय ते डॉगीकडे जा, डॉगीकडे बघायला.
हे बघ, तो उचलून काढेल बघ.
तो डॉगी कसा करतोय.
मी नाही काय
हा मग तू ये बाबा, तू ये ये घे त्याला घे.
तरी पण या ह्याच्यातनं काढताना
हा बस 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 बस. ए जेसिका बघ, जेसिका मस्त वाटतं इकडून बघ.
गाडी लागतात का हो?
काय झिकी झिकी.
ते बघते बघ ते आतमध्ये.
ए हो काय दिसतोय रे, एक नंबर. बघते इकडे.
हा प- हे आहे ना सीएनजी पंप.
आतून रात्री नाच बघायला गेला होतास?
कोण
ती त्याला काम केलं नसेल गणपतीचं, त्याला जेवण खावण पंक्याला काल सगळं सांगितलं होतं ना करायला जेवण खाऊन.
इकडे जातो डिंगणीला हा रस्ता.
हा तू इथे कोट करतोय, कॅमेराच्या पुढे कर. ओ वा वा वा.
अरे तिथं पण तिघे तिथं साईडला.
ती आकाश यायला झोपली ती, झोपली
वाव काय दिसतंय वा.
झोपली.
वा वा वा, खतरनाक. आता तो वरती टेकडीवर गेलीस ना की अजून चांगला दिसेल. ती झोपी गेली. ना, ना, ना.
आणि लग्न पण लावलं चहा पाण्याचे.
खतरनाक, एक नंबर.
वा, आकाश बघ ना कसला दिसतोय. रे वरच बघ. हो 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 हो.
शूट कर रस्ता लक्षात.
पंकाला पाठवतो थांब.
वाव, Very nice.
हा वरती चालेल. हा खोलीत जायला हे लेफ्ट आहे ना इकडं. हॅलो पण
हा, भारी भारी.
ये ये देऊ ये लावून देतो ये.
हम्म
ए मावशे ये लावून देतो ये.
आता थुकली ती पण आली पाचकन.
येतात.
हम्म. वा वा वा. <laughs> शुभमंगल साहेब.
लोक आम्हाला सुचत नव्हतं.
पंखा बघ, पंखा बघ, बाप रे काय ते तेज बघ, त्याच्या चेहऱ्यावर तेज बघ.
हा, दरवाजा उघडू नको माझे.
<laughs> लालू पंखाच्या चेहऱ्यावर तेज बघ काय ते.
पापरे गावामध्ये ही वरचीवाडी आणि अशोक बबन पाष्टे यांच्या मुलीचा चहा पाण्याच्या कार्यक्रमानिमित्त इथं आपण जमलो आहोत. तरी संगमेश्वरवरून वाटतं पंकज पंकज एकनाथ मुंडेकर हे ह्या ठिकाणी आपण चहा पाण्यासाठी आले, मुलीचा आपण होतो कांदापोहे कार्यक्रम त्यासाठी आलेला आहे. तर या पापरे गावाच्या वरचीवाडीच्या वतीनं, या पापरे पाष्टे कुटुंबाच्या वतीनं आपलं सगळ्यांचं पाहुण्यांचं सगळ्यांचं प्रथमतः आम्ही स्वागत करतो. त्याचबरोबर या वाडीतील सगळे ग्रामस्थ, त्यांचे सगळे आप्तेष्ट, मुलीचे मामाकडचे लोक, इतर सगळे आमच्याकडचे पाहुणे मंडळी, सगळ्यांचं मी या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त स्वागत करतो.
आम्ही साखळकोंड गावचे सगळे ग्रामस्थ मुंडेकर भावकी, आमच्या गावचा सुपुत्र पंकज याच्यासाठी आम्ही आपल्या मुलीचा ब- पाहण्यासाठी आलो. त्यांचे वडील एकनाथ मुंडेकर, त्यांची दोन दोन भावांचं कुटुंब आहे सगळं आणि आमचे सगळे भावकी परिवार सगळे इथे जमा झाले आहेत. पुढचा काय विषय असेल, चहा पाण्याचा वगैरे काय असेल, तो आपण एकत्रित बसून पुढे चालू करूया.
तुला काय बोलू?
तिकडे.
हा, पंखा चालू करा आणि त्या बोलवा त्याला.
इकडे बघ, इकडे बघ अंकिता, इकडे बघ अंकिता. इथे उभा राहा. तुम्हाला काय विचारायचं? बस बस बाई, इथे बस आहे. तुम्हाला काय काय विचारायचं मुलीला?
काय काय नाही विचारायचं आता.
काय विचारायचं असेल विचारू दे. म्हणजे काय विचारायचं मुलीला विचारा, मुलाला कोणाला तुम्हाला काय विचारायचं विचारा.
मुलाने मुलीचं नाव वगैरे विचारून घ्यायचं.
हा.
कळू दे.
नाव
स्वतःचं नाव वगैरे सांगा.
नाव सांग.
नाव सांगा उठून, तुमचं गाव सांगा, शिक्षण सांगा, काय करता.
नाव पंकज एकनाथ मुंडेकर. साक
येते येते येते.
नाव बोलो पंकज एकनाथ मुंडेकर, राहणारा साकलकोंडचा. आता शिक्षण बारावी आहे, मुंबईला जॉबलाच असतो मारुतीमध्ये. अजून
मुलीला पहिल्यापासून ओळखता काय?
ओळख आहे तशी आमच्याच इथे थोडी. ओळख आहे.
बाकी तुमचं काय पसंतीचे ते सांगा.
त्यांना काय विचारायचं? अंकिता,
गाव गावाचं नाव.
नाव सांग, पूर्ण सांग.
माझं नाव अंकिता अशोक पाष्टे. माझी बारावी झाली आहे, राहणारी मुंबईला आणि पाभरे माझं गाव आहे.
दोघांना एकमेकांना पसंत आहे का तुमच्या गावाला विचारा.
तुम्हाला मुलगी पसंत आहे का?
हा पसंत.
आणि तुम्हाला?
तुला पसंत आहे ना? मान नाही ना, ऐकलं पाहिजे. आवाज आवाज येऊ द्या.
ठीक आहे, जाऊ मग चहा चहा घेऊन या. पुढचा कार्यक्रम. पाहुणे लांबून आलेले आहेत.
नाही नाही, क- नाही.
बोलायचं आवाज येतो बरोबर.
म्हणजे चहा फोटो काढा, चहा
चहा चहा प्यायला की कळेल ना प्या- बसा आता, बसा बसा.
असं ते गरम आहे, गरम आहे.
आता बसा बसा.
घ्या तुमचा पसंतीचा कार्यक्रम करून घ्या.
नाश्ता नको आता मला.
ओळख करून द्या.
त्याच्यात पण आहे कशासाठी?
टाळ्या वाजवा रे भाऊ.
हा बसून.
हे ठेवू नाही ते. कधी
हा, बाकी मंडळीला चहा पाणी होऊ द्या आता.
हे घे. झाला का?
त्यांना एक एक घे.
बस ना, अजून काय?
तुम्ही
बसूया अजून. बस आता खाली बस. मला
बरोबर, फोटो काढा रे, फोटो काढा.
तो माझा भाचा,
भाऊ.
तो दादा, मोठा दादा.
छोटा दादा ना?
हा छोटा दादा.
तो भेटले मला मग असेच भेटून झालो. तर ओळखीचा वाटते. आणि आई आहे ना?
आई मोठी आहे, तुला बोलले ना मोठी आई. परत
मुलगी पसंती झाली आणि आता सर्व फोटो काढतात नवरा नवरीचे. फोटो काढू.
लाव बोलतो.
हो दे चल.
Ton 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 ton.
चढ पहिली ढोलकी चढ वारली. हा.
ए वहिनी, चाललो मी. तुम्ही काय दुसऱ्या गाडीतून येताय ना?
भावकी भेटली भावकी.
बारी आहेत ना नाताजी?
काय काय?
नाताची बारी आहे ना.
बाय.
उद्या उद्या धुमक सचिन धुमक.
हम्म. हा हा फायनली जमलंय.
हो
अरे हो हो अरे हो.
हम्म.
चला, गाडी जायचं आपल्याला, जायचं लय लांब.
नेतो आज आम्ही याला.
हम्म, मस्त मस्त सीन आहे तरी इकडे. हे बघ, स- सगळीकडे बघायला तिकडेच भात शेत आहे आणि मस्त हिरवंगार आहे. आणि चहा पाण्याचा कार्यक्रम झालाय, निघाले ते मागे आहेत ते दोघं जण.
त्यांचं असं चालताना
ते चालणार नाहीत.
चालत हळूहळू या.
हा, हळूहळू चालत या. <laughs> हा, या लवकर. आणि चहा पाण्याचा कार्यक्रम झालाय. हा, बोलत बोलत या.
बोलत या असं काहीतरी. ही आमची शेती असं दाखव.
घरातल्यांना, आईला, बाबांना मी तेच बोललो, भेटवलं, पण ते काय बोलले ते सांग मला.
मस्त आला.
हा सीन इकडे जाता कंटिन्युअस राईटला.
प्रणय, व्यवस्थित.
हम्म. होय होय, एक नंबर. आणि आपल्या गाड्या आहेत इकडे.
अरे चाल रे.